आपण पाहणार आहोत सोलापूर A P M C Solapur Siddheshwar market यार्डातील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज सोलापूर ए पी एम सीमध्ये कांदा आवक एकशे पंचवीस गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे एकतीसशे बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल या भावाने गोळे कांदे विकले गेले, तर मोठा कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. मोक्कल साईज सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये, मीडियम कांदे पंचवीसशे सव्वीसशे रुपये, गोल्टा कांदा तेवीसशे चोवीसशे रुपये, गोल्टी कांदा दोन हजार बावीसशे रुपये, चिंगळी कांदे सोळाशे ते अठराशे रुपये असा बाजारभाव सोलापूर A P M C Siddheshwar market yard Solapur येथे बत्तीस रुपयापर्यंत प्रति किलोला पाहायला मिळाला. आवक होती एकशे पंचवीस गाड्यांची. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब.